नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता 5वीचा परिसर अभ्यास भाग 1 मधील धडा 20वा आपले भावनिक जग याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, माणूस विचारक्षम असतो तसाच तो भावनाशील असतो. आ, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे चांगले गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. 2, पुढीलपैकी प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते? उत्तर, भावनांचा योग्य मेळ घातल्यामुळे व्यक्तिमत्व संतुलित बनते. आ, समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते? उत्तर, आपण रागावर नियंत्रण ठेवले नाही तर समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. ई, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? उत्तर, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर ते दोष आपण दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 3, पुढील प्रश्नांची 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहा. अ, भावनिक समायोजन म्हणजे काय? उत्तर, माणूस हा विचारक्षम असतो तसाच तो भावनाशील असतो. आपले विचार आणि भावना यांचा योग्य मेळ घालता आला पाहिजे. त्या योग्य रीतीने व योग्य प्रमाणात व्यक्त करणे यालाच भावनिक समायोजन असे म्हणतात. आ, रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? उत्तर, रागाचे पुढील दुष्परिणाम होतात. 1, समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. 2, आपण रागीट व हट्टी होतो. 3, रागाच्या भरात आपण इतरांचे मन दुखावतो. 4, आपल्याला डोकेदुखी, निरुत्साह, निद्रानाश अशा परिणामांना सामोरे जावे लागते. ई, आपल्यातील उणीवांची जाणीव आपल्याला का असावी? उत्तर, आपल्यातील उणीवा आपल्याला माहीत असल्यावर आपण प्रयत्न करून उणीवांवर मात करता येते. जर उणीवांची जाणीव आपल्याला नसेल तर त्याचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होतो. 3, तुम्हाला काय वाटते ते लिहा. अ, तुमचे म्हणणे शिक्षक ऐकून घेत नाहीत. उत्तर, मी निराश झालो, मला शिक्षकांचा रागही आला. आ, घरातील निर्णय घेताना आई-बाबा तुम्हालाही विचारतात. उत्तर, मला आनंद होतो. ई, मित्राला मोठे बक्षीस मिळाले. उत्तर, माझ्या मित्राला बक्षीस मिळाल्याचा मला अभिमान वाटेल. ई, वर्गातील मुले तुमचे कौतुक करतात. उत्तर, मला खूप आनंद होतो. उ, रोहनने वर्गात तुमचा अपमान केला. उत्तर, मला त्याचा राग येईल. 4, या प्रसंगी तुम्ही काय कराल? अ, रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला. उत्तर, रोहिणीचे मी अभिनंदन करेन. तिने स्पर्धेसाठी दिलेल्या विषयावर निबंध कशा प्रकारे लिहिला त्याबाबत माहिती विचारेल. चांगला निबंध कसा लिहावा याबाबत अधिक माहिती तिच्याकडून जाणून घेईल. आ, कविताला राग आल्यामुळे तिने डबा खाल्ला नाही. उत्तर, कविताच्या रागाचे कारण जाणून घेऊन तिची समजूत काढेन. तिला अन्नावर राग काढू नको असे सांगून तिला डबा खाण्यास सांगेन. ई, वीणा शाळेत एकटी वावरते. उत्तर, मी वीणाबरोबर मैत्री करेन, तिच्याशी बोलून तिला आम्हा सर्वांसोबत सामावून घेईन. ई, मकरंद म्हणतो माझ्या स्वभावाच हट्टी आहे. उत्तर, मी मकरंदला त्याचा स्वभाव बदलण्याचा सल्ला देईन. हट्टी स्वभावामुळे त्याचे स्वतःचेच कसे तो नुकसान करून घेत आहे हे त्याला सांगेल.
अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.